उंबरठ्यात कोंडलेल्या स्त्रीला दिली तिनेच वाचा, गुलामीत जगण्याचा तिने बदलून टाकला साचा. सावित्रीबाई फुले. रणरागिणी झाशीची राणी ते सावित्रीबाई फुले आणि सावित्रीबाई फुले ते राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पर्यंतचा स्त्रीचा प्रवास पाहताना अनेक गोष्टी लक्षात येतात. झाशीची राणी जिने स्वभूमीसाठी शेवटच्या क्षणापर्यंत अगदी पुत्र पाठीशी बांधून लढली, हे तिचे शौर्य आजही अजरामर आहे. रांधा वाडा उष्टी काढा या गुलामगिरीच्या पाशात बांधून उंबरठ्याच्या आत कोंडून ठेवलेल्या स्त्रीला कटुतेच्या शृंखलेतून बाहेर काढून हातामध्ये लेखणी सोपवणाऱ्या सावित्रीबाई फुले स्वतः अशिक्षित असतानाही गम भणची गुंफण घालीत पती ज्योतिरावांकडून शिक्षणाचे धडे घेतले. मळकटलेले विचार धारण केलेल्या समाजाला एक नवी दृष्टी देणं सोपं नसताना घराच्या बाहेर पाऊल न ठेवलेली स्त्री शिक्षणाचे धडे देण्यासाठी ज्ञानमंदिराकडे चाललेली पाहून तळपायाची आग मस्तकाला गेलेल्या समाजाने त्यांना चिखलफेक, दगडफेक नव्हे नव्हे त्या तऱ्हेने सतावले. पण जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या बळावर स्त्रीचा शिक्षणाने उद्धार करण्यासाठी निघालेल्या प्रथम शिक्षिका सावित्रीबाई फुले यांनी माघार घेतली नाही. अवघड वळणावर नवीन आव्हाने स्वीकारून तडीस नेण्यासाठी लागणारी एक अनामिक शक्ती सावित्रीबाई फुले यांच्याकडे होती. अंधश्रद्धेने बरबटलेल्या समाजाला डोळस नजर देणं सहजासहजी शक्य नव्हतं. ते काम सावित्रीबाईंनी ज्योतिरावांच्या खांद्याला खांदा देऊन त्या काळात केलं. ही एक असाधारण गोष्ट आहे. स्त्रीच्या आयुष्यात ज्ञानाची, स्वातंत्र्याची, प्रगल्भतेची, प्रगतीची सोनेरी पहाट घेऊन येणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना मानाचा मुजरा.
आज कंडक्टरपासून पायलटपर्यंत, शिक्षिका ते राष्ट्रपती पदापर्यंत मजल मारणाऱ्या स्त्रिया भारताच्या प्रगतीमध्ये आपल्या कर्तृत्वानं, कौशल्यानं पावलोपावली नभात झेपावण्याची आकांक्षा आणि पंखात आत्मविश्वासाचं बळ घेऊन भर घालताना दिसतात, ते फक्त आणि फक्त माता सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच.
मी सावित्री बोलते. माझे नाव सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. ज्योतिराव फुले यांनी मला शिक्षण दिले आणि हेच ज्ञान मी समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आमची धडपड सुरू झाली. हे काम करण्यासाठी समाजाकडून विरोध होतच होता, तरीही आम्ही डगमगलो नाही ना घाबरलो नाही. कधी आमच्यावर दगडफेक तर कधी शेणाचा मारा होतच होता. आम्ही हे काम थांबवले नाही, कारण शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. मी व माझ्या पतीने स्त्री शूद्रांमध्ये देखील शिक्षणाचा प्रसार केला. विधव्यांवर होणारे केशोपन यांसारखे प्रथा बंद व्हाव्यात म्हणून नावाचा संप सुरू केला. अशा प्रथा बंद करण्यासाठी शिक्षणासारखे जर शस्त्र सर्वांना मिळाले तर अनेक सूर्य तयार होतील. नमस्कार, धन्यवाद.
माझे नाव श्रावणी आहे. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती. हाच दिवस आपण क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती म्हणजेच बालिका दिन हा साजरा केला जातो. तर ह्या दिवशी आपण महिलांना आदर दिला पाहिजे. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना ह्या महिला पहिल्या महिला शिक्षिका होत्या व यांनी मुलींच्या शिक्षणासाठी खूप प्रयत्न केले व यांना ज्योतिबा फुले यांनी शिकवले. त्याचमुळे त्या मुलींना शिकवू शकल्या. म्हणूनच आज सहावी अकॅडमी तुमच्यासमोर सादर करीत आहे बालिका दिनाची भित्तीपत्रिका. सावित्रीबाई फुले जिथे मुलींना शिकवत होत्या ती पहिली शाळा म्हणजे अहिल्याश्रम.
माझे नाव आहे अभिलाषा दत्तात्रय सुतार. आज आम्ही सहाव्या अकॅडमी मिळून भित्तीपत्रिका तयार केलेली आहे. पहिल्या कॉलममध्ये आम्ही साने गुरुजींविषयी काही माहिती व त्यांचे चित्र काढलेले आहे. दुसऱ्या कॉलममध्ये आम्ही सावित्रीबाई फुलेंविषयी माहिती व काही जीवनपट लिहिलेले आहे. तिसऱ्या कॉलममध्ये आम्ही हिंदीमध्ये सावित्रीबाई फुलेंविषयी माहिती लिहिलेली आहे व काही चित्रे काढलेली आहेत. चौथ्या कॉलममध्ये आम्ही इंग्लिशमध्ये काही माहिती व त्यांची चित्र काढलेले आहेत व मुलींची पहिली शाळा याचा फोटो काढलेला आहे.
सावित्रीबाई फुले जिथे मुलींना शिकवत होत्या ती पहिली शाळा म्हणजे अहिल्याश्रम.